दंडवत प्रणाम. मायबापू, मुस्लिमाचा धर्मग्रंथ कुराण आहे, ख्रिश्चनाचा धर्मग्रंथ बायबल आहे आणि शिखाचा धर्मग्रंथ ग्रंथ साहेबा आहे, हिंदूचा धर्मग्रंथ गीता आहे. बायबल प्रत्येकजण वाचतो, त्यांच्या धर्मातले माणसं बायबलला महत्त्व देतात, बायबल वाचतात. मुस्लिम धर्माचे लोक देखील कुराण वाचतात. नव्हे, कुराणच्या शाळा आहेत त्यांच्या शिकवणाऱ्या मदरसा, त्यामध्ये लहान मुलांना मुलींना कुराण शिकवलं जाते. आणि शीख धर्मात देखील त्यांचे गुरुद्वारा असतात, तिथं त्याचं पठण दररोज होते. पण गीता ग्रंथ हिंदूचा असून देखील ह्या ग्रंथ गीता ग्रंथाला कोणी वाचत नाही. गीता ग्रंथ प्रत्येकाच्या घरी असेल असं काही नाही. अहो, मी एका गावात गेलो होतो, त्या गावात गीताचा ग्रंथ गीताचं पुस्तक पाहिजे होतं. सगळं गाव फिरून आलो पण गीतेचं पुस्तक मिळालं नाही. एवढी हिंदू धर्मामध्ये उदासीनता आहे. पण हे जे हा जो ग्रंथ आहे अतिशय महत्त्वाचा आहे ग्रंथ, अतिशय परमेश्वर प्राप्तीपर्यंत नेणारा ग्रंथ असून देखील याची सरकार बी दखल घेत नाही आणि हिंदू धर्मवासी हिंदू धर्मीय लोक देखील याची धर्म याची दखल घेत नाहीत. ही म्हणजे खेदाची गोष्ट आहे. तर बरं झालं की आजपर्यंत संत ज्ञानेश्वरानं गीतेवर म्हणजे ज्ञानेश्वरी लिहिली, ती ज्ञानेश्वरी तरी वाचतात लोक, हे तरी उपकार आहे लोकांचा. संत होऊन गेले कोणचे, काय म्हणते त्याला, शंकराचार्य, त्यांनी शांकर भाष्य लिहिलं, पण ते कधी कोणाच्या घरी कोणाच्या हातात दिसत नाही कधी. किंवा टिळकानं गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला, तो कधी कोणाच्या हातात दिसत नाही. अशी उदासीनता हिंदू धर्मीयांची गीतेबद्दल आहे. परंतु गीता हा सर्व सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे आणि तो आपण वाचलाच पाहिजे. तो आपल्याला परमेश्वर प्राप्तीपर्यंत नेऊ शकतो. त्याच्या गीता जर पठण केलं, गीता जर आपण वाचन केलं आणि गीतेचं गीतेप्रमाणे जर आपण चाललो तर आपल्याला निश्चितच परमेश्वर प्राप्तीपर्यंत नेणारा हा ग्रंथ आहे.
तर त्यामुळं आपण गीता वाचली पाहिजे. अनेक लोकांच्या हा हातात गेला, विद्वानांच्या, म्हणजे शंकराचार्याच्या हातात गेला हा ग्रंथ. शंकराचार्य कधीच म्हणले नाही की हा म्हणजे टाकाऊ आहे आणि हा म्हणजे कालबाह्य आहे असं म्हणले नाही. परंतु म्हणले तर नाहीच नाही, पण त्यांनी त्याच्यावर शंकर भाष्य नावाचा एक मस्त ग्रंथ लिहिला. नंतर संत ज्ञानेश्वराच्या हा हातात गेल्यानंतर हा तर ज्ञानेश्वरानं जेव्हा गीतेचं पुस्तक हातात घेतलं ते म्हणले आबो बाबा हा ग्रंथ गीता, बा बाप बाप ग्रंथ गीता असं म्हणले. म्हणजे एवढी प्रशंसा केली. आणि ते म्हणले हा वेदार्थ सागरू, वेदाच्या अर्थाचा सागर आहे, तया निधी त्याचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वर अनुदिला अनुवाद दिला. ऐसे हे आघात जेथे वेडावती वेद तेथे अल्पमी मतिमंद काय होईल, असं त्यांनी गीतेबद्दल प्रशंसाचे उद्गार काढलेले आहेत. संत कबीर होऊन गेले, ते म्हणले ज हरिसम जगतू कसू बचतो नाही, नाही प्रेम सम कोई पंथ आणि सज्जन सम कोई संत नाही, आणि गीता सम कोई ग्रंथ, गीतासारखा कोणता ग्रंथ नाही असे कबीरदास म्हणले. आणि एक इकडं आमच्याकडे एक संत होऊन गेले, त्यांचं नाव होतं नामदेव. ते तर म्हणले गीता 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 त्रिवार बोलता, फक्त सकाळ दुपार संध्याकाळ तीनदा जरी गीता गीता म्हणले तुम्ही तरी पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. गीता महिमा बोलवे नावाचे बंधने जीवाचे दूर जाते, असा प्रशंसाचे उद्गार संत ज्ञाने नामदेवाने देखील काढलेले आहेत. असा जो ग्रंथ आहे तर हा ग्रंथ किती जणांना पाय हा हा जे गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला विश्वरूप दाखवलं, तर ते विश्वरूप किती लोकांना पाहिलं, किती लोकांना गीता ऐकली, काय ऐकली? तर हे गीता हा हा जो संजय होता, संजय हा धृत धृतराष्ट्राचा सेवक होता आणि तो व्यासाचा शिष्य होता. आणि तो त्याला व्यासानं दिव्य दृष्टी दिली होती का रणभूमीवरलं वृत्तांत पाहून धृतराष्ट्राला सांगण्यासाठी दिव्य दृष्टी दिली होती आणि तो लांबून बघत हो बघू शकत होता. त्या महालात बसून देखील त्या रणभूमीवर काय चाललं आहे हे तो बघू शकत होता आणि धृतराष्ट्राला सांगू शकत होता शकत होता. म्हणून त्यानं खरी म्हणलं तर जशी तशी गीता श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेलं ज्ञान ते अर्जुनानं ऐकलं आणि संजयानं ऐकलं. दोन माणसानं जास्तीत जास्त मन लावून ऐकलं. आणि मग ह्या संजयाचं मत याच्यावर काय आहे बाबा गीतेवर? अर्जुनाचं तर मत नाही याच्यात, परंतु संजयानं मत मांडलं आहे. शेवटचे पाच श्लोक आहेत, त्यांनी संजयानं मत मांडले.
एक दोन तीन पाच श्लोकामध्ये आपलं मत मांडले. तर संजय काय म्हणतो, एतेहम वासुदेवस्य इतेहम वासुदेवस्य पार्थस्यचे महात्मना संवाद मी मम सुरस्य मद्भुतम रोमहर्षणम. मी हे वासुदेव श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा जो संवाद झाला रणभूमीवर तो मी ऐकला. अद्भुत अद्भुत असा संवाद होता तो. तो संवाद मी ऐकलेला आहे. आणि व्यास प्रसादात सुत्वान्ये तद्गुहे महंपरम योगम योगेश्वरात कृष्णात साक्षात कथयता स्वयं. आणि व्यासाच्या प्रसादानं मी तो संवाद ऐकू शकलो. व्यासानं मला दृष्टी दिली, हे फर माझं परम भाग्य आहे. मला त्यानं दृष्टी देऊन माझ्यावर अनंत उपकार केले. म्हणूनच त्या रणभूमीवर श्रीकृष्ण महाराजांना जे ज्ञान सांगितलं, व्या योगम योगेश्वरात कृष्णात साक्षात योगेश्वरानं म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वरानं सांगितलेलं ज्ञान अर्जुनाला ते मला ऐकण्याचा योग आला. नाही तर मी साधारण माणूस, मला हा योग कधीच आला नसता. पण व्यासानं स माझ्यावर दया केली आणि म्हणून मला हा योग श्रीकृष्ण महाराज आणि अर्जुन याच्यामध्ये झालेला संवाद, जे अर्जुनाला सांगितलेलं ज्ञान मी ऐकू शकलो, असं तो गीतेबद्दल म्हणतो. आणि राजन संस्मृते संस्मृते संवाद मी मद्भुतम केशवर्जुन यो पुण्यम हृषयाबीचे मोर. ते म्हणतो की ह्या दोघांचा जे संवाद ऐकला मी, कोणाचा, श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा जो संवाद ऐकला, राजन राजन राजाला सांगतो तो, कोणाला, राजा धृतराष्ट्राला. कारण त्यानं सांगितलं धृतराष्ट्र संजयानं सांगितलं की स राजन गीता स अर्जुन आता अगोदर म्हणत होता की मी युद्ध करत नाही, पण आता युद्ध करायला तयार झाला. आणि मग आता काय होईल? मग धृतराष्ट्र म्हणले आता कसं होईल रे, कोण जिंकल रे? तर त्याने त्यावर ही टिप्पणी केलेली आहे. आणि त्यानं हे सांगितलं, राजन संस्मृते संस्मृते रो संवाद मी ममद्भुतम केशर केशवर्जुन नाही राजन संस्मृ केशवर्जुन पुण्यम हृषामीचे पुन्हा पुन्हा तच्चे संस्मृते संस्मृते रूपमत्यद्भुत भारे विस्मय महाराजन हुशामीचे पुन्हा पुन्हा. आणि मी त्या विश्वरूप बघितलं, मी ते श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला दाखवलेलं विश्वरूप मी बघितलं आणि मला माझ्या हृदयातून उखळ्या फुटत आहेत. संस्फूर्ते संस्फूर्ते रूप मत्यद्भुत अद्भुत रूप पाहिलं मी आणि माझ्या हृदयातून मला उखळ्या फुटत आहेत देवा राजन. आणि राजन तुम्ही म्हणता की आता कोण जिंकन?
तुम्ही पाहिलं नाही ते विश्वरूप. त्या विश्वरूपात तुम्हाला वाटत असं माझ्याकडं धर कोण आहे, द्रोणाचार्य आहेत. अहो असे हजारो द्रोणाचार्य त्या तोंडात जाऊन कडकडा फुटू लागले, हजारो भीष्म तिथं जाऊन मरू लागले, हजारो कर्ण तिथं जाऊन इवळू लागले. आज आणि त्यामुळं माझं असं मत मत आहे की यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र शिवजार भूती ध्रुवा नीतिर्मती मम. जिकडं श्रीकृष्ण आहेत, जिकडं अर्जुन आहे, तिकडंच नीती आहे, तिकडं जय आहे, तिकडंच विभूती आहे. मा आणि असं माझं निश्चित मत झालेलं आहे. कशामुळं झालं आहे? कारण मी ते विश्वरूप पाहिलं आणि विश्वरूपामध्ये सगळं जग पळू लागलं. आणि मग त्यामुळं हे राजन, तुम्हाला मी एक विनंती करतो की आता अजून टाईम गेलेला नाही, अजून बी तुमचे मुलं वाचवा वाचवा आणि तह करा आणि अर्जुनाला पाच गाव मागता तर पाच गाव देऊन टाका आणि ही युद्ध करू नका, असं माझं मत आहे. असं मत गीतेबद्दल पुन्हा त्या विश्वरूपाबद्दल संजयानं मत व्यक्त केलेलं आहे मायबापा. ते मी व्यक्त तुमच्या पुढं, ते मत मी तुमच्या पुढं ठेवलं आहे, तुम्हाला तुमच्या पुढं ठेवलं आहे. जसं घ्यायचं तसं घ्या. स कारण संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अधिक ते पुरते आणि न्यून्य ते अधिक ते सरते आणि न्यून्य ते पुरते, आणि करून घ्यावे तुमचे विनीत असे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. मायबाबो, ह्या आपल्या देवल ग्रुपला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी मी वारंवार विनंती तुम्हाला करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.